नो बिसलऱ्या वाटायला आणल्या त्या. आणि काय झालं, आम्ही ना आधी ऐकून घ्या, सिच्युएशन ऐकून घ्या. वाटा एक मिनिट रिक्षात भरून आणले, पन्नास बॉक्स बसलं ह्याच्यात, एका ह्याच्यात बारा असते, तर म्हणजे जवळ किती सहाशे झालं दाजी, आहे का नाही ह्याच्यात? हा दोन रिक्षा भरून आणायच्यात, अजून एक तवरच माणसांनी ना ही खाली करून, मामा काय म्हणलं होतं, एक रिक्षा खाली करू कारण ते भाडं वाचत होतं नेमकं. म्हणून आम्ही काय केलं माहिती का, डायरेक्ट किराणा दुकानात पन्नास बॉक्स घेऊन आलो आणि अजून म्हणलं पन्नास आणायचे. तवरच मिठी अशी झाली की वारकरी काय थांबाय तयार नाही. तर जय हरी.
आवाज आज आमच्या कानावर आहे.
होय, हाय का? अरे वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तुमचे व्हिडिओ आम्ही बघत
होय ना, अरे वा, thank you. तुम्ही कुठलं? थांबा पाणी घेऊन जावा, थांबा पाणी घेऊन जावा, पाणी घेऊन जावा. या, घेतलं का? अरे वा, बिसलेरी घेतली का? बर बर, thank you. हाय हाय, आलं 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 आलं, घेतलं का पाणी? या योगेश भाऊंनी ना काय झालं मॅटर असं दे, आता काय झालं. अ, नमस्ते.
आम्ही बारामतीचे.
अयो, मग आपण एकाच गावचे की. आमच्या मित्रांनी ना अ, अमेरिकेने एक योगेश भाऊंनी अ, पाणी वाटाय लावलंय वारकऱ्यांसाठी खास.
अच्छा.
हा.
आम्ही सगळ्या तुमच्या रील्स बघतो.
होय ना, अरे वा, होय का? घ्या घ्या पाणी घ्या मामा, द्या. काय झालं, अं, हजार म्हणजे बाराशे बॉटल म्हणलं वाटवते आता.
आलाय?
हो, जागेपासून नाही मी.
बघतोय आम्ही तुमच्या रील्स.
होय ना, अरे वा, मस्त बघताय म्हणायचं.
सोमेश्वरचे सगळे.
होय का? बर बर बर, छान वाटलं.
आम्ही वाटच बघत होतो की तुम्ही आम्हाला कुठं वाटेवर भेटताय.
कुठं भेटताय? असू दे, भेटलेच की आपण, झाली की भेट झालीच की शेवटी. हम्म. आणि असू दे मामा, हे तर फोडता का? काना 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 काना, म्हणजे लय गर्दी होणार ना. बरं, काय झालंय मित्रांनो, म- मलाही ना अं, विषय काय झाला, दादा म्हणताला का तू काय करतोय, तो वाटू लागा नाही, पण अं, असू दे. काय झालं? हा, देते देते देते. आणि सगळ्यात महत्वाचं आमचे शिंगारे दाजी आले होते. होय महाराज, महाराज तर आहेतच ते तिच्या धरणं, महाराजांचं काही टेन्शन नाही. दाजी काय म्हणता बाकी?
जय हरी दाजी.
जय हरी जय हरी जय हरी, नो टेन्शन. होय. हम्म.
आलो जर मदत करायला वारकऱ्यांना बाटल्या दादा म्हणजे पाणी वाटलं.
हा. पाणी पाणी हा. हा, खास वारकऱ्यांसाठी पाणी बॉटल. ताण लागली असेल, ऊन पडलं होतं. होय.
नाही नाही त्याच्यासारखं पुण्य दुसरं नाही.
आज नाही नाही, असं ऐका, ही मदत कुठली, आमचं काही नाही.
हा, पाण्यासारखं पुण्य. हा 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 सांगा की.
ही अमेरिकेतनं योगेश भाऊ माझे मित्र आहे.
कुणी का असेना, पण तुम्ही इथं करताय, वारकऱ्या करताय, ही काय वाईट नाही, गोष्ट चांगली आहे.
करतोय, हा. करतोय, तिकडे बी वाटलं.
आम्हाला बी आम्हाला बी आनंद आहे.
हाय ना?
हा, हा, आनंद- लय आनंदी आहे.
होय ना?
हो हो.
काय झालं, तिकडे बी वाटलं माऊलीच्या पालखीत त्यांनी, इकडे बी वाटा म्हणलं तुकाराम महाराजांच्या ह्या रूटवर ह्या पालखीत.
काय झालं? हा, हा. अशी लोक आहेत म्हणून सगळं.
हा हा, बरोबर आहे बरोबर आहे.
माऊली. हा, झालं शूटिंग.
चाललंय, झालंय झालं झालं, असं नाही असं नाही. कुठलं का माऊली? अयो, असं दे, काय म्हणता? काय नाही, कुठलं गाव काय जण? अकोला. हो मग आमचं काय ना? तरी म्हणलं तुम्हाला कोणतरी बघितलंय.
बांधकरी घ्या आपण याने ओळखलं.
मित्रांनो बघा, आमच्या गावाच्या शेजारचे माऊली भेटले इथं. छान वाटतं असं कोण भेटलं. काय झालं, दोस्तांनी पाणी बॉटल वाटायला लावले अमेरिकेतले, माऊलींसाठी वाटा म्हणली, म्हणलं चला वाटतो. होय, पाणी इतकं पुण्य नाही काय, हाय का नाही? असं नाही. चला ओके, या या या. आता गर्दी होईलच. आम्ही काय झाले, पटांगणच लागतंय मामा.
हा, नाही नाही नाही, गर्दी म्हणल्या बेकार परिस्थिती होती, वाटणाराला काही कळत नाही.
कळत नाही म्हणजे फार बॉक्सच उचलून घेऊन जाते ती.
हा, बॉक्स उचलून घेऊन जाते. हा.
आणि पाणी काय कोण माऊली, पाणी घ्या की, घ्या की, घ्या पाणी. जायचं ना संपतंय. कुठल्या गावचे माऊली?
वाणेवाडी.
वाणीवाडी वय. बर, असं द्या. आमची सेवा छान वाटते का तुम्हाला? पाणी वाटतंय आम्ही. बा
ते ठेवले.
काय काय
वीस रुपयाला बाटली सांगितली, दहा रुपयाला ही काय तिथं
कुठं सांगितलं? वीस रुपयाला. वीस रुपयाला तुम्हाला पुढं मिळेल का नाही? पण अजून एक द्यायची का?
आमचा पांडुरंग आमच्या संग आहे म्हणून आम्हाला दिली.
थांबा, एक द्यायची. हा बर.
चांगली सेवा आहे तुमची.
हाय ना, असं का?
हा, एक नंबर सेवा आहे.
तुम्ही मला कधी बघितले का नाही मला नाही माहिती बरं का, पण अं, मी व्हिडिओ बनवतो इंस्टाला ह्याला, असं त्यांनी व्हिडिओ बघून बघूनच आमची अशी वळण.
हे तुम्ही वारकऱ्यांची सेवा करताय ती एक नंबर.
हो, आणि आम्ही ही म्हणजे चालूच आहे डेली, काय नाही काय हायच. क- सकाळी आम्ही वडापाव वाटले वरकर.
बरं, मला एक काय म्हणायचे, आता समजा एक व्हिडिओला समजा आता मी आपले व्हिडिओ तुम्ही काढताय की समजा एक मोकळी मशीन फक्त एखाद्या वारकऱ्याच आपल्या दाखवायची व्हिडिओ पाठवून दिला तरी आणू मशीन?
हा हा, कसली मशीन आहे? मालिश करायची का?
हा हा म्हणजे व्हिडिओ पाठवून द्या.
बरं आणा की, या घेऊन. बर बरं बरं, दे
त्यांना एकदा की मागं.
एक बास झाली, एक एक बास झालं.
दे. एक बात झाली. वज आहे आईला पताका घेऊन चालले त्यांनी. मस्त. असं दे, लाईनची नाही काय करत, थोडेच गोळा का असं दे.
जरा या पटपट. जरा माऊली जरा.
असू दे, ठेवा त्या माऊलीला. थांब रे माऊल्या.
हम्म. असं नाही चाललंय मित्रांनो. आणि काय झालं, होय चालूच राहते. विषय कसा आहे माहिती का? हाय आणि हो का, काय हो नको. त्यांनी काय झालं, तुम्हाला खोटं नाही बोलत, जवळजवळ योगेश भाऊंनी ना मित्रांनो तीस हजार रुपये पाठवलं होतं. तीस हजार रुपये. हं. आलो आलो.
माऊली,
अय माऊली, लय छोटा माऊली इथं. असं दे.
दोन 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 मिनिटं
बर थांबा एक मिनिट, आपलं स्पेशल घेऊ.
नाही नाही हा आहे आहे.
काय ह्यात नको, तुम्ही हाय ना इथं, तिथंच थांबा. ती नुसतं वरची वर नको, आपण आहे ना जावं एक तिकडे. ते साहेबांना एक बॉक्स दिला. असं नाही. हा, तीन माणसाला काय लाईन आहे. कुठल्या गावचं माऊली? अयो, मग सोमेश्वर जवळच आहे की. आम्ही बारामतीच. अरे वा, आपण बी बारामती एकाच तालुक्यातले होय. बर, असं नाही.
दर्शन घडतं नाही.
नाही नाही, तुम्ही मला ओळखलं का? आम्ही बारामतीच आहे.
असं का? मला असं आहे वय. बर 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 ओके, असं दे असं दे. महाराज काय योगेश भाऊंसाठी काय म्हणसाल दोन शब्द?
काय त्यांचं जे सहकार्य त्यांनी केलंय <clears throat> म्हणजे आपल्याला नाही पण वारकऱ्यांसाठी जे काय त्यांनी केलंय ही अन्नदान हे म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे, कळलं का?
हा इकडे गावात बोला. श्रेष्ठ दान आहे, बरोबर बरोबर,
म्हणजे अं, अन्नदाना इतकं तर भूतलावर दुसरं श्रेष्ठ दान काहीच नाही.
हा बरोबर बरोबर.
आणि त्यांनी जे हे केलेलं आहे ते लय जबरदस्त, म्हणजे काय बोल हा
आणि पाणी प्रत्येकाच्या मुखात जाते, सगळ्यात महत्वाचा विषय. आणि महाराज आहेत, मामा आहेत, आपल्याला अब्दुल्ला काय दाजी आल्या, दाजी कुठे गेले बरं?
ते हे नाही ते गेलं.
हा आणि किती वेळ झालं चाललंय? असं एकच एकच द्या द्या एक संध्याकाळी संध्याकाळी प्यायला असं द्या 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 असं दे. ती कणी कणी दोन मागतय, मामा म्हणते ते एकच म्हणलं नाही द्या.
अहो बर का,
जरा.
पत्रकार आहे का तुम्ही दादा?
हा हा होय ना.
खरं आवाज आवूनच ओळखला खरं खरं.
अरे वा, कुठलं गाव काय ते तुमचं?
मी सोमेश्वर.
अयो मग काय आपण जवळ जवळ आलो. बर बर, पाणी
तुम्हाला कशी वाटली सेवा?
मस्त मस्त.
वाटतंय.
अग एकदम छान.
ऐकाय ही माझं काय नाही विषय, हे आमचे मित्र आहेत एका अमेरिकेचे योगेश भाऊ, त्यांनी तिकडून म्हणले हे पाठवून द्या लोकांना, म्हणले वाटा माऊलींना वाईंना गरजच आहे.
हा हा बर. हा नाही नाही, हे गरजच आहे, गरजच आहे ही सध्या, कारण दिवसभर का टेम्परेचर इतकं आहे का नाही, खूप टेम्परेचर आहे अक्षर, त्याच्यामुळे पाणी का नाही मिळेल तिथं पाणी घेतो आम्ही असं आहे.
काय होते पाणी सतत लागतंय. हा ते आणि पाणी महत्वाचं. हा नाही पाणी पाहिजे महत्वाचं. लय बरंच वाटलंय त्या दिवशी वाटलं एक ऐका बरं
नाही नाही, तुमचं बी अं, बाकीचे रील वगैरे लय जबरदस्त आहे, खरंच तर.
होय ना. Thank you thank you.
बा- बा- बाजारपेठेत, मार्केटमध्ये, इलेक्शन मध्ये नादखुळा नादखुळा नादखुळा.
हा हा तेव्हा लय हे केलं. असू द्या असू द्या. आता तुम्ही पिवळा शर्ट काय भानगड दिंडीत आहे का बाहेर?
दिंडीत आहे, दिंडीत आहे.
कुठलं गाव बरं तुमचं?
कराड, सातारा.
कराड सातारा का? अरे वा छान. दरवर्षी वारीला जाता होय ना?
बघितलं तुमच्या रील? हो, दरवर्षी वारीला. हो.
अरे वा मस्त. बघितलं का हिडे?
रामकृष्ण बाई.
रामकृष्ण हरे, जय हरे जय हरे जय हरे, असं दे, जय हरे जय हरे. अरे पैकी पण हाय आले म्हणजे प्रत्येक जण एक एक घेऊन जाते, काय टेन्शन नाही. असं नाही. सगळ्यात महत्वाचं रोज कोण नाही कोणी आमच्या नवीन मदतीला होय. त्या दिवशी आप्पा आलं चहा वाटतानी, आज दाजीची एंट्री झाली. ही दाजी तर शिंगार दाजी आता परत जागेपर्यंत हायत. हा काय टेन्शन नाही. होय होय दाजी, दाजी दरवर्षी असतात. ते मोरीच कुठं गायब झाले काय तुम्ही?
मोर या लागले.
दिप्या तर काय निघाल्यापासून भावा दोनच दिवसात आलो म्हणते, दोनच दिवसात आलो भाऊ.
कुठं आहे गे ना कसं?
काय माहिती कसा काढवतोय काय, लय अवघड आहे. असू दे आता काय करणार. पाणी कुठलं गाव?
पांडेश्वर.
पांडेश्वर. बरोबर.
सतरा नंबर, सतरा.
सतरा नंबर वय, सतरा नंबर देणे वाणेवाडी तेवीस नंबर का?
आमची आमची वाणीवाडी तेवीस नंबर.
बरं ओके ओके. म्हणजे वेगळे वेगळे लोक आहे ती सगळी, तसं काय टेन्शन नाही. हम्म, पालखी बी आले. आम्ही हायतावर तर वाटलंय भरपूर आणलं होतं असं देवा.
लाईन करा, लाईन करा, लाईन करा.
हा बघा बरं, पाठीमाग काहीच नाही.
हा, काहीच नाही, काहीच नाही, सगळं पुढंच फिनिश होत. असं आहे, असं आहे.
दररोज तुमचा व्हिडिओ बघतो मी.
अरे वा वा, तुमचं गाव कुठलं?
मी केतकवळ्याचा आहे.
कितकं कुठं आलं बरं?
अं, बालाजी मंदिर.
पूर्ण घेऊ पुरंदर बसलं.
हा, पुरंदर मध्ये केतकावळे.
बर, आलं ह्याला काय झालं?
नाही, आता तुम्ही पाहिजे ना.
आहे की हे काय दिसलं की मी thank you असू द्या, thank you. आता पालखी बी आली हा, असू द्या, वाटतं पालखीत थोडस हाय. भरपूर आहेत अजून बिसलेरी लय राहिले ते बरेच आहेत अजून, टेन्शन नाही. हा ब- हा साठी शिया
ते होय.
फुकट बोललं की लगेच ओळख येते.
नाही, विकत नाही, विकत नाही. असू द्या, असं नाही, असू द्या. जारी काय म्हणता? बर, तुमच्या हातून सेवा घडली या. हा होय, नशीब लागतं, होय नशीब लागतं सेवा घडायला बी.
तुमच्यामुळे सेवावर नशीब लागतं सेवा. अहो सेवा देवाला सेवा मिळालं नशीब लागतंय.
हा सेवा घडायला बी होय महाराज नशीब लागतंय.
हा,
हा असू दे, नशीब लागते. घ्या माऊली, घ्या पाणी, घ्या पाणी, घ्या पाणी घ्या.
ज्याला पाणी नाही त्याने घ्या.
असू दे. ही संत सोपान काका अं, यांच्या पालखीचा नगारा, संत सोपान अं, महाराज पालखी सोहळा त्यांचा नगारा काढाय. त्यांची बी पालखी इथनं जाते, तुकाराम महाराजांची पालखी जिथनं जाते ना त्यांची बी तिथनंच पालखी जाते मित्रांनो. सगळ्यात महत्वाचं घ्या की बिसलेरी घ्या घ्या. काय झालंय? गाडा बी आहे इथं प्रत्येक म्हणजे सिस्टीम सेम सेम तुकाराम महाराजांच्या पालखीला असते ना तशी सिस्टीम आहे, सेम सेम तशी. थांबा तुम्हाला पा पाणी देतो हा, एक मिनिट एक मिनिट आणतात. हाय हाय आणतात आणतात. हो का हे पळवा पळवा पालखी आल्यावर असं असतंय खेळ. द्या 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 इथं द्या. आईला लय राडा होईल राव, संपून जाईल. आता काय झालं माहिती का मॅटर, पालखी आली पुढं आणि पाणी झालं कमी. पण असं द्या असं नाही. सगळी वय आली बरं का पाण्यासाठी. हाय बरं का सगळ्यांकडे पाणी. आव थोडे तर थांबा, गर्दी लय होती, थांबा. आणि ऐका काय झालं माहिती का, पाणी सगळं संपलं, फिनिश झालं. असा विषय झाला, काय सांगायचं मला. दिंडी आता हे काही आता दिंडी आल्या चालू झाले, आता गर्दीचे लेवल धरून असे चालू झालं विषय. असली गर्दी झाली ना भयंकर, तुम्हाला सांगतो की वाडावडी. माझा तर फोन बी पडला त्याच्यात, कमालच झाली बाबा म्हणलं, थोडासा चिरला होय. असं दे. हे बी दोस्त नाव काय म्हणले?
कृष्णा.
कृष्ण. हा आपा महाराज आता होय महाराज, कसली गर्दी झाल्यावर लय सुचत नाही आणि हेडीव बी काढू वाटत नाही, इतकं बेकार वाटतं ना.
हा, काय नुसते वडावडी.
वडावडी होती ती कटके करावं लागतं म्हणजे तुम्हाला नाही तर माणसाला आयला काय तुम्ही असं होतं ना काय गोष्टी असं नाही.
हो हो हो.
कुठल्या गावचे ते, कुठल्या गावची माऊली? गाव गाव तुमचं वय आंदोरी का? बर बर, असू द्या असू द्या, आंदोरी गावचे दिंडी काय, बर बर, असू द्या असू द्या असू द्या.
आता नाही मागं राहिलं तेवढं.
हाय हाय मित्रांनो, चाललंय भावानो, साहेब होते इथं मस्त मध्ये. तर तुमचं नाव काय म्हणले साहेब?
प्रशांत.
प्रशांत साहेब आहेत मित्रांनो. असू द्या, त्यांनी बी छान मदत केली आम्हाला. आणि काय झालं माहिती का विषय, अं, असू द्या, काय झालं आता हे व्हिडिओ लय लांबले, ह्या गोष्टी ही व्हिडिओ हिथंच थांबवतो. असं वारकरी चालत्यात येत्यात दिंडीला, दिंड्या मस्त मध्ये खटाखट टाकाटक मध्ये. आणि हाय अं, योगेश भाऊ अं, जे करतात त्यांच्या कार्याला आणि आमच्या कार्याला काय तुम्हाला वाटतं एक कमेंट टाका, काय म्हणताल आणि सांगा, काय कमेंट टाका एक मस्त मध्ये खटाखट टाकाटक मध्ये. हम्म काय असू द्या. आणि ती बरेच जण राहिले तिथं अजून एक एका दादांनी मुंबई त्या ह्याच्यावरून हाय, त्यांचं बी पाच हजार रुपयाची मदत आहे, ती बी करायची. ते म्हणले चक्की वाटा किंवा काहीतरी वाटा तुम्ही. आणि बरेच जण आता परत मला फोन येतात इथं बरं का. काय झालंय, नंबर दिला तर इतकं फोन होत आहे ना, कोणी शंभर कोणी पाच रुपये दहा रुपये असं म्हणते, दादा आम्हाला पाठवायचे ते कोणी कमेंट टाकतंय इकडे, पर्सनली मेसेज टाकतात इथं. आणि काय झालं, ही आता पालखी आली पण संपलं, मी वर आलो पालखी दिलं डायरेक्ट, पालखीतच एक बॉक्स दिला पाणी प्यायसाठी, दोन बॉक्स टाकलं डायरेक्ट पालखीतच टाकलं, ठेवलं होतं पालखीला म्हणलं. आणि ऐका, ह्याच रोडनी ना तुकोबारायांची पालखी बी मागणी येते आणि ह्याच रोडनी दोन्ही बी पालख्या वाहतात. सगळ्यात महत्वाचा विषय ह्याच रूटवर ना आता परत गर्दी झाली, मी थोडा वर आलो होतो, काय संपलं सगळं संपलं. आता पालखी गेली पुढं. अं, श्री संत सोपान काका, सोपान काका अं, अं, यांची पालखी आणि इथूनच तुकोबारायांची बी पालखी जाते. आणि ही अशा पद्धतीने सगळे मिक्सिंग मध्ये येते. आणि आता इथं गेलं ना थोडं पुढं तोंडल्या म्हणलं तर मित्रांनो सगळ्या पालख्या मिक्स होत्यात. माऊली म्हणजे सगळ्या, म्हणजे तुम्हाला सांगा तुकाराम महाराजांची सगळ्या माऊलींची, मुक्ताईंची, ज्ञानेश्वर सगळ्या पालखी एकत्र होत्यात तिथं. मग अं, हाय बाकीचा विषय अजून त्या अन्नदानाचा विषय आहे ते बी सांगेन तुम्हाला. असू नये तरी जण मला ना पर्सनली मेसेज टाकते दीदी, अं, दादा म्हणते दीदी की बाबा आम्हाला ती अन्नदान करायचंय, कोणी म्हणते शंभर पाठवायचं, पाच पाठवायचं, कुणाला किती पाठवायचे. काय झालंय, जेवढे येतील तेवढं वाखरी वैर ना अं, शेवटच्या दिवशी काय करीन, अं, भरपूर आखी टरक म्हणलं तरी ते जेवढं येतील तेवढं काय होतील तेवढं. स्कॅनर दिला या, ज्यांना काय पाच पाठवायच्यात, एक बिसलरी, दोन बिसलरी, दहा बिसलरी, दहा रुपयाला सरासरी एक बिसलरी पडते ट्रान्सपोर्ट किंवा सात रुपयाला आठ रुपयाला बी बसते लय घेतलं तर. मग म्हणजे ते बॉक्स वाचतं ना सरासरी असं. मग बिसलऱ्या वाटेल किंवा अजून काय अन्नदान चहा पाहिजे किंवा काही ज्यांना कोणाला काय करायचं असलं, प्रत्येकाला येणं होत नाही. मला मेसेज तर इतकं पर्सनली मेसेज आले की उघडून बघायला सुद्धा वेळ नाही, व्हॉट्सअपला बी आणि ते इंस्टाला बी फेसबुकला बी. समजा तुम्हाला कोणाला वाटत असेल तर स्कॅनर दिला, ह्याच्यावर डायरेक्ट स्कॅन करून पाठवा. मी तुम्हाला तिथंच आहे ना स्कॅनरवरती परत आल्यानंतर मी रिप्लाय द्यायचा प्र प्रयत्न नक्की करीन. आणि मला तिथं तुमचा नंबर सुद्धा पाठवून द्या.
हं? प्रत्येकाने मी तुम्हाला फोन करण्याचा नक्की प्रयत्न करते करीन. आणि हाय वारीतच आहे मित्रांनो, असू द्या तुम तुमच्या आशीर्वादाने बऱ्याच जणांचं अजून आहे ना, पाच सहा जणांचं राहिलंय, त्यांनी पाठवलं तर इथं. मग त्यांचं प्रत्येकाचं मी व्हिडिओ टाकीन. थोडं इंटरनेटमुळे लेट होत आहे, पण थोडं समजून घ्या, थोडं थोडं ॲडजस्ट करा. चला ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. टाटा. सगळ्यांचं व्हिडिओ येतील पण टेन्शन घेऊ नका.